जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गत जे शेतकऱ्यांचे प्रश्न असतात, जे त्यांना अडचणीत असतात, तर त्याच्याविषयी जी माहिती आहे तर ते आपण आपल्या लाईव्हच्या माध्यमातून बघत असतो. त्यांचे जे प्रश्न असतात तर त्याचे उत्तर देखील या लाईव्हच्या माध्यमातून देतो. आता काही शेतकरी या लाईव्हमध्ये उशिरा जॉईन होतील तर त्यांच्यासाठी देखील आपले जे काही प्रश्न असतील तर ते आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारले तरी चालणार आहे. तर आता यामध्ये एक अतिशय महत्त्वाची आणि अशी एक नवीन अपडेट आलेली आहे. शेतकरी म्हणजे जे शेतकरी बाकी होते, उर्वरित शेतकरी ज्यांना सोलार पंप योजनेचा लाभ घ्यायचा होता पण काही कारणास्तव त्यांचे अर्ज झाले नाही, शिल्लक कोटा नसल्या कारणाने त्यांचे अर्ज करता आले नाही त्यांना, तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आता जे आपण मागे माहिती दिली होती की मुख्यमंत्री जे सौर कृषी योजना आहे तर या योजनेअंतर्गत मागेल त्याला सोलार पंप अशी जी योजना आहे तर ती सुरू करण्यात आली आहे. तर आता यामध्ये ज्या शेतकऱ्यांना अर्ज करायचे आहेत तर त्यांना आता अर्ज करता येणार आहेत. तर त्यामुळे जे शेतकरी नवीन किंवा जे शेतकरी बाकी आहेत अर्ज करायचे तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी असणार आहे की त्यांनी आता मागेल त्याला सौरकृषी पंप किंवा सोलार पंप या योजनेअंतर्गत अर्ज करून ते देखील आता सोलार पंप योजनेसाठी पात्र होऊ शकतात. तर यामध्ये आता आणखीन अनेक प्रश्न जे आहेत तर ते शेतकऱ्यांचे येणार आहेत. यामध्ये मागे किंवा याआधी केलेल्या अर्जाचं काय, आम्हाला पेमेंट ऑप्शन देखील आला नाही, आम्हाला परत अर्ज करावा लागणार आहे का? तर मित्रांनो असं काही नाही आहे. ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले त्यांच्या पंपाची अंमलबजावणी किंवा त्यांचे वाटप जे आहे तर ते सुरू आहे. काहीला पेमेंटचे ऑप्शन येणं सुरू आहे, काही शेतकऱ्यांना सर्वेचे ऑप्शन येणं सुरू आहे, काही शेतकऱ्यांचे पंप जे आहे तर ते फिटिंग होणं सुरू आहे. त्यामुळे घाबरून जायचं काही कारण नाही, कारण आता ही संपूर्ण प्रोसेस जी आहे तर ते आधार बेस आहे किंवा आधार जो आधारचा 12 अंकी नंबर असतो आपला तर तो आधार रजिस्ट्रेशन नंबरवरती लिंक असते. त्यामुळे आपल्याला दुसरा अर्ज जो आहे तर तो करता येणार नाही. त्या ठिकाणी डायरेक्ट एरर येईन की आपला जो आधार नंबर आहे तर तो या आधीच्या कुसुम घटक ब अंतर्गत योजनेअंतर्गत आपला आधार जे आहे तर ते रजिस्ट्रेशन झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला या योजनेत आता जे शेतकऱ्यांनी आधी अर्ज केले तर त्यांना तरी 25 वर्ष म्हणजे रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर 25 वर्ष अर्ज करता येणार नाही. आणि आता ज्या शेतकऱ्यांचे पंप इन्स्टॉलेशन बाकी आहे तर त्यांच्यासाठी तर मित्रांनो जे ठिकाणी मटेरियल अवेलेबल होत आहे त्यांचे पंप इन्स्टॉलेशन सुरू आहे. फक्त आता जे कंपनीचे जे नवीन डेव्हलपमेंट किंवा नवीन स्ट्रक्चर जे आहे तर ते आलेले आहेत. यामध्ये आता आपल्या चॅनलचे जे पोस्ट बॉक्स असतो कम्युनिटी पोस्टचा, तर त्यामध्ये मी एक सोलार पॅनलचा एक फोटो आज पोस्ट करणार आहे. त्याचबरोबर व्हॉट्सअप ग्रुपला देखील टाकणार आहे. जी नवीन प्लेट आहे तर ती सोलारचे आता कशा पद्धतीने आलेली आहे तर ते आपल्याला दाखवणार आहे. त्यामध्ये फोटोमध्ये आपल्याला समजून काही, कारण काही शेतकरी म्हणतील की आता आपल्यासमोर हा जो 3 HPचा सोलार पंप आहे तर यासाठी असलेल्या प्लेट जे आहे तर ते नऊ आहे.
पण नवीन सोलार पॅनल जो आहे 5 HPचा असो किंवा 3 HPचा, तर त्याच्यासाठी फक्त 6 सोलार पॅनल जे आहेत तर ते आलेले आहे. फक्त जे प्लेट आहेत तर ते या प्लेटपेक्षा मोठे आहेत. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांचे पंप इन्स्टॉलेशन झालेले आहे तर त्यांना समजले असतील की या प्लेट जे आहेत तर ते मोठे आहे आणि 6 प्लेट त्यांच्यासाठी आलेले आहेत. आता नवीन नवीन जे स्ट्रक्चर आहे किंवा जे नवीन कंपनीने बदल केले त्यानुसार आपल्याला मटेरियल जे आहे तर ते अवेलेबल होणार आहे. हे एक कारण आहे की जे मटेरियल आहे त्यामध्ये वेगवेगळे चेंज केल्यामुळे देखील आपल्याला सोलार पंप इन्स्टॉलेशन होण्यासाठी वेळ लागत आहे. कारण आता बरेच सारे स्ट्रक्चर वगैरे जे असतील तर ते कंपनीने चेंज केलेले आहे. त्यामध्ये पॅनलचं स्ट्रक्चर असो किंवा स्टँडचं स्ट्रक्चर असो, त्यानंतर ऑटो कंट्रोल जे आता प्रत्येक स्टार्टरसाठी जे आहे तर ते मोबाईलद्वारे अपलोड चालू बंद, ज्याला आपण मोटर चालू बंद करणे म्हणतो, तर ते करता येणार आहे. तरी सर्व सिस्टीम जे आहे तर ते शेतकऱ्यांना प्रोव्हाइड केली जात आहे. त्यामुळे देखील जे नवीन मटेरियल आहे तर ते अवेलेबल होण्यासाठी टाईम लागतो आहे. ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट केले त्यांना घाबरून जाण्याचे कारण नाही. आणि ज्या शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट अपलोड करायला आले 7 दिवस 15 दिवसच्या अंतरात किंवा कालावधीमध्ये लवकरात लवकर डॉक्युमेंट अपलोड करून द्या. आता काही शेतकऱ्यांना डायरेक्ट मेडा ऑफिसचे किंवा महावितरण ऑफिसचे कॉल येत आहेत की आपली विहीर सातबाराला नाही किंवा आपला सातबारा क्लिअर नाही, त्यामुळे आपण डॉक्युमेंट अपलोड करा. पण त्या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायला ऑप्शन देखील अवेलेबल नसतं मित्रांनो. ते ऑप्शन एक तर अगोदर येऊन गेलेलं असतं किंवा आपण बघितलेलं नसतं त्यावेळेस. त्यानंतर जे नवीन अपलोडचं ऑप्शन आहे डॉक्युमेंट अपलोड रे अपलोड ऑप्शन, तर ते आलेलं नसतं, म्हणजे अजून आलेलं नाही. काही शेतकऱ्यांना येऊन गेलेलं आहे तरी देखील माहीत नाही, पण त्या ऑफिसरचा कॉल आलेला आहे की डॉक्युमेंट रे अपलोड करा. जर आपल्याला ऑप्शन अवेलेबल नसेल तर आपण सरळ आपले जे डॉक्युमेंट अपलोड करण्यास सांगितलेले आहे किंवा जे डॉक्युमेंट आपण अर्ज करताना दिले होते तर त्या सर्व डॉक्युमेंटची झेरॉक्स प्रत जी आहे तर ती महावितरण ऑफिस किंवा मेड ऑफिस ज्या ठिकाणावरून कॉल आला असेल आपल्याला की डॉक्युमेंट अपलोड करा म्हणून, त्या ठिकाणी नेऊन द्या. लवकरात लवकर डॉक्युमेंट जे आहे तर ते पोहोच करा किंवा अपलोड करा. त्यामुळे आपला अर्ज रिजेक्ट होण्यापासून वाचणार आहे. कारण शिल्लक शिल्लक कारणाने देखील शेतकऱ्यांचे जे अर्ज आहे सोलार पंपासाठीचे तर ते रिजेक्ट होत आहे. कारण खूप कालावधी गेल्याच्या नंतर देखील काही शेतकऱ्यांना डॉक्युमेंट अपलोड करायला लावली तर त्यांनी डॉक्युमेंट अपलोड केलेले नाही. काही शेतकऱ्यांना पाण्याचा स्रोत सातबाऱ्यावर नसल्या कारणाने देखील अर्ज रिजेक्ट झाले. आता या व्यतिरिक्त काही आपले प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता. तर आजच्या लाईव्हमध्ये एवढीच माहिती होती. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.